नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 28 May 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाची पंचमी आहे, नक्षत्र उत्तराषाढा आहे, योग ब्रह्मा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गर आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:24 ते 2:04 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजल्यापासून ते 12:48 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:45 ते 5:26 आणि यमगंड काळ सकाळी 9:02 ते 10:43 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी शुक्राबरोबर त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी बुध शनीचा लाभ योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला बुध आणि लाभातला शनी हा लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचे महत्त्वपूर्ण कामं पूर्ण करू शकता. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी पूर्ण होऊ शकतील. त्याचप्रमाणे तुमचे मित्रपरिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होणं आणि काही लाभ होणं, काही चांगले सल्ले मिळणं अशा प्रकारचे अनुभव आजच्या दिवशी येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला बुध आणि दशमातला शनी हे परस्पर लाभ करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. थोडंसं फिरणं वगैरे जास्त होईल, परंतु महत्त्वपूर्ण कामं तुमची होऊ शकतील. यासोबत भविष्याच्या संदर्भात जर काय तुम्हाला नवीन काही सुरुवात करायची असेल तर आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस तुमच्या करिअरच्या संदर्भात आजच्या दिवशी तुम्ही करू शकता. करिअरच्या संदर्भात नवीन ऑपॉर्च्युनिटी येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला उत्तम प्रकारे मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या रवी शुक्राबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या भाग्यातला शनी आणि लाभातला बुध हे परस्पर लाभ योग करणार आहेत. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र आजच्या दिवशी अनपेक्षित काही लाभ होऊ शकते. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील, मित्रपरिवाराकडून काही चांगले सल्ले मिळू शकतील. प्रलंबित असे लाभ येणाऱ्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातला शनी आणि दशमातला बुध हे परस्पर लाभ योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. काही चांगले लाभ सुद्धा तुम्हाला मिळू शकतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कार्यक्षेत्रासंदर्भात कागदोपत्री व्यवहार करू शकाल. याचप्रमाणे काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवी शुक्राबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला शनी आणि भाग्यातला बुध हे परस्पर लाभ योग करणार आहेत. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी होऊ शकतील. आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. काही चांगले लाभ सुद्धा मिळतील. आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या षष्ठातला शनी आणि अष्टमातला बुध हे परस्पर लाभ योग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण असा राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल, आजचा जो दिवस अतिशय उत्तम राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर चांगले उत्तम लाभ आजच्या दिवशी मिळू शकतील. काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असा असणारा येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कार्यक्षेत्राच्या संदर्भात काही सकारात्मक बदल घडतील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी शुक्राबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातला शनी आणि सप्तमातला बुध हे परस्पर लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. स्टॉक एक्सचेंजमध्ये काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला शनी आणि षष्ठातला बुध हे परस्पर लाभ योग करेल. आजचा जो दिवस आहे घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ते कामं पूर्णसुद्धा होताना दिसतील. कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारांचे नातेसंबंध सुधारतील, त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो, काही चांगले लाभ मिळतील. त्याचप्रमाणे घरातले जे वयस्क व्यक्ती असेल त्यांच्याबरोबर सुद्धा नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी घाई गडबडीचा असला तरी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला शनी आणि पंचमातला बुध हे परस्पर लाभ योग करणार आहे. आजचा तो दिवस आहे काय अनपेक्षित तुम्हाला लाभ मिळू शकतील, महत्त्वपूर्ण गुंतवणूक होऊ शकेल. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमचे प्रलंबित असे काही मुद्दे असतील किंवा प्रलंबित असे कामं असतील ते पूर्ण होऊ शकतील. वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील, त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. याचप्रमाणे द्वितीयातला शनी आणि चतुर्थातला बुध हे परस्पर लाभ योग करणार आहेत. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ते अगदी सहजपणे हातावेगळे करू शकाल. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा आजच्या दिवशी येणाऱ्या 2 ते 3 दिवसात होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला शनी आणि तृतीयातला बुध हे परस्पर लाभ योग करणार. आजचा जो दिवस आहे घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. तुमच्या घरातल्या ज्या व्यक्ती असेल त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा एक संभवतो. वास्तूच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं तुम्ही या आजच्या दिवशी करू शकाल. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमची काही प्रलंबित कामं असतील ती तुम्ही करू शकाल. तुम्ही जर कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. दिवस तुमच्यासाठी आजचा मात्र संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयात असणारा रवी शुक्राबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला शनी आणि द्वितीयातला बुध हे परस्पर लाभ योग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील, काही चांगले लाभ होऊ शकतील. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण काही निर्णय तुम्हाला आर्थिक संदर्भात घेता येऊ शकतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 28 May 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.